काय रे, कोणत्या शाळेत?
शाळा जाऊ. ठीक आहे इंग्लिश.
हायस्कूलला?
हा.
तिकडे काय आहे?
आनंद मेळावा.
आनंद मेळावा?
हा.
मग चल मग आपण पटकन जाऊ शाळेमध्ये. समोर हायस्कूल आहे, तर त्या ठिकाणी आनंद मेळावा आहे. तर चला जाऊया आनंद मेळाव्यामध्ये. किती स्टॉल लागले पण ते पण बघूया. चला इकडे बघा, भरपूर शाळेच्या अशा बसेस वगैरे गाड्या पण लागल्यात. समोर बहुतेक प्रार्थना चालू आहे. तर माऊलीला भेटायला ही पोरगी आली. काय नाव तुझं?
विश्लेषा.
कुठली आहे?
ओण्याची.
तर मित्रांनो, या हायस्कूलमध्ये 5वी ते 10वीच्या विद्यार्थ्यांचा आनंद मेळावा आहे. तर आता बाहेर प्रार्थना चालू आहे, त्याच्यामुळे आम्ही थोडा वेळ इकडे वर्गात येऊन बसतोय.
नंतर आहे राष्ट्रीय स्तरावरील
mauli कबूतर उडवले पाहिले ना? पाहिले नाही तू? नाही पाहिले. मॅडम काय इथे? केक. तर या ठिकाणी मिळतोय केक या स्टॉलवर. केवढ्याला केक आहे बाई? तर या ठिकाणी केक होते. तर पुढच्या स्टॉलवर बघू आपण काय काय ठेवलेलं आहे. या ठिकाणी दिसतंय मला पावडे. पावडा केवढ्याला आहे भाऊ?
15.
15 रुपयाला पावडा. तर 15 रुपयामध्ये पावडा आहे या ठिकाणी. चला पुढच्या स्टॉलला. या ठिकाणी काय आहे? काय आहे?
हा, वडापाव.
काय आहे? वडापाव. दाखवा तुमचे वडापाव. तर या ठिकाणी वडापाव आहे. केवढ्याला आहे? केवढ्याला आहे?
10.
10 रुपयाला. 10 रुपयाला एक वडापाव. चलो mauli, तुला वडापाव खायचा आहे का? वडापाव खायचा आहे का? काय खायचंय? हा बरं चला. तर या ठिकाणी काय मिळतंय? रामराज्य मिसळ. या ठिकाणी मिळते मिसळ. हे बघा, या ठिकाणी मिसळ आहे आणि शेव आहे, सर्व काही आहे. मिसळ खूप सुंदर या ठिकाणी मिसळ आहे. चलो तर पुढच्या स्टॉलवर चाललोय आपण. या स्टॉलवर 15 रुपयामध्ये कढी सँडविच आहे. कितवीला आहे तुम्ही? सहावी. सहावीच्या विद्यार्थिनी आहे. त्यांनी ठेवलं या ठिकाणी कढी सँडविच 15 रुपयामध्ये. तर हे बघा, हे सँडविच कटिंग करते. इकडं कढी ठेवलेली आहे.
आणि अशी प्लेट आहे 15 रुपयामध्ये ही प्लेट आहे. तर पुढे जाऊया, फार गर्दी झाली आता या ठिकाणी. तर माऊलीला दाबेली खायची आहे. तर या ठिकाणी कन्हैया पाणीपुरी सेंटर, या ठिकाणी पाणीपुरी मिळते. 6वी ब च्या विद्यार्थिनी. mauli पाणीपुरी खायची का? पाणीपुरी हा हा नाही. तर या ठिकाणी सजावट पण खूप छान केलेली आहे पाणीपुरीची. हे बघा या ठिकाणी पुदिना, टोमॅटो, कांदा, कोथिंबीर, तर खूप अशी छान सजावट केली या 6वी ब च्या विद्यार्थिनींनी. तर पुढे जाऊया आपण, चला. तर इथे आहे 9वी अ च्या विद्यार्थिनी अन्नपूर्णा सेंटर. 20 रुपयामध्ये दाबेली आहे, 20 रुपयात दाबेली. तर या ठिकाणी 20 रुपयामध्ये ही दाबेली आहे बघा, 20 रुपयामध्ये. खायची का? घे. तर माऊलीला खायची या ठिकाणी दाबेली. घे mauli, दाबेली घे. कशी लागली सांग, छान आहे का दाबेली? अजून घ्यायची नाही ना? तर आता आपण जाऊया पुढच्या स्टॉलवर. या ठिकाणी आहे दीप भेळ सेंटर, 7वी अ च्या विद्यार्थिनी या 7वी अ च्या. तर या ठिकाणी भेळ बनवताय बघा. केवढ्याला भेळ?
10 रुपये.
10 रुपयामध्ये भेळ आहे बघा. ही सुंदर अशी भेळ आहे यांच्याकडे पण 10 रुपयामध्ये. दीप फ्रूट सलाड आणि दीप भेळ सेंटर, दोन गोष्टी या स्टॉलवर मिळतात. तर हे सलाड आहे, केवढ्याला आहे सलाड? 10 रुपये. काय घ्यायचं? तर पुढच्या स्टॉलवर मिळते या ठिकाणी चटपटीत पाणीपुरी सेंटर आहे आणि या ठिकाणी 15 रुपयामध्ये पाणीपुरी आहे. तर बघा या ठिकाणी अशी पाणीपुरी आहे. तर पुढच्या स्टॉलवर जाऊ आपण, चल. या ठिकाणी काय मिळतंय काय माहिती, भरपूर गर्दी दिसते या स्टॉलवर. चटपटीत चना मसाला आहे 10 रुपयामध्ये, चटपटीत चना मसाला मिळतो यांच्याकडे. आणि हे 7वी क चे विद्यार्थी आहे. पुढच्या स्टॉलवर पाणीपुरी मिळते. पाणीपुरीचे स्टॉल जास्त का लागले काय कळत नाही मला. या ठिकाणी 8वी अ च्या मुली आहे, 15 रुपयामध्ये पाणीपुरी, 15 रुपयात पाणीपुरी. यांची पाणीपुरी बहुतेक संपली आहे. तर पुढच्या स्टॉलवर जाऊ आपण, चल पाहुणे. या ठिकाणी मिळतोय मठ्ठा, दमदार मठ्ठा 10 रुपयात, 20 रुपयात, 10 रुपयात हाफ, 20 रुपयात फुल. तर थंडगार असा मठ्ठा मिळतोय आणि नववीचे विद्यार्थी आहे. तर पुढे जाऊया आपण. तुझा स्टॉल नाही का? नाही. अच्छा दाखवला तो. चल mauli. 10 रुपयामध्ये पावभाजी, बापरे 10 रुपयात पावभाजी या ठिकाणी. आणि 7वी ब चे विद्यार्थी आहे, भरपूर पावभाजी बनवले यांनी बघा. प्राची तुझा स्टॉल आहे का? तर या स्टॉलवर कितीचे विद्यार्थी? 8वी ब यांच्याकडे पण पाणीपुरी. सगळ्यांनी पाणीपुरी पाणीपुरीच करून ठेवलंय. 20 रुपयात,
20 रुपये साबुऱ्या साबुऱ्या.
20 रुपयात 6 पुरी.
आ?
6 पुऱ्या.
6 पुऱ्या
10 रुपयामध्ये 3 पुऱ्या.
10 रुपयात 3, म्हणजे असं पण आहे का? हे बघ, या मुली म्हणता डिस्काउंट असेल तरच खाणार. तर चला जाऊ या पुढच्या स्टॉलवर. या ठिकाणी भूत दिसतंय, फुग्यावर भूत आहे. mauli फुग्यावर भूत, भूत बघायचं का भूत? हे बघ मा, फुग्यावर भूत आहे. तर फुग्यावर भूत आहे बघा या ठिकाणी. तर या ठिकाणी साई वडापाव आहे. केवढ्याला वडापाव? 15 रुपयात वडापाव आहे या स्टॉलवर. तर पुढच्या स्टॉलवर पण पावभाजी आहे बघा. दहावी अ च्या विद्यार्थिनी या ठिकाणी. फुल प्लेट 35 रुपये, हाफ प्लेट 15 रुपये या ठिकाणी. तर ही बघा सुंदर अशी पावभाजी आहे. 35 रुपये प्लेट ना, 35 रुपयामध्ये प्लेट आहे. हे बघा. तर या ठिकाणी पण भरपूर गर्दी आहे पावभाजी खाण्यासाठी. या स्टॉलवर मिळतोय रो अफजा. हे बघा रो अफजा आहे आणि 10 रुपयामध्ये ग्लास आहे. कितीचे विद्यार्थी आहे?
हे 9वी क आणि ड चे एकत्रित विद्यार्थी आहे.
चटकदार अशी भेळ सेंटर आणि 10 रुपयामध्ये मिळते बर का भेळ. चल mauli पुढे. माऊलीला आता असं झालंय काय खाऊन काय नाही. काय पाहिजे? आ? माऊलीला फ्री मध्ये रो अफजा मिळाला. पिऊन बघ कसं आहे सांग. छान आहे का? छान आहे ना? बरं पिऊन घे इथं. इकडे मिळतंय गुलाबजाम, तिकडे चना मसाला. तुमच्याकडे काय? इडली. यांच्याकडे मिळते इडली, इडली डोसा.
Madhukar Kute.
यांच्याकडे मिळते पाणीपुरी. कितवीला आहे तुम्ही? चौथी ब. यांनी पाणीपुरी ठेवली. माऊलीला भेटली अर्पिता. या मुलींनी चॉकलेट ठेवले यांनी चॉकलेट. या स्टॉलवर चॉकलेट मिळत आहे. इकडे काय भेल, ओली भेळ 10 रुपयात ओली भेळ. तिकडे मिळते टरबूज, टरबूज मिळतं त्या स्टॉलवर. आणि इकडे प्रत्येक बेंचवर काही ना काही, काही ना काही ठेवलेलं आहे. तर ह्या मुलींनी ओली भेळच ठेवली. तिकडे गुलाबजाम ठेवले या ठिकाणी, गुलाबजाम. इकडं आप्पे ठेवले, आप्पे, आप्पे सेंटर आहे या ठिकाणी. या ठिकाणी काय केक सेंटर, पॉपकॉर्न पण मिळतं या ठिकाणी. यांनी लिंबू सरबत ठेवलं या स्टॉलवर. इकडे पण ओली भेळ ठेवली आहे 10 रुपयामध्ये. आणि इकडं काय ठेवलंय? पाणीपुरीच ठेवले बहुतेक, पाणीपुरीच आहे. आणि इकडे काय ठेवलंय? पॉपकॉर्न. इकडे काय तुमच्याकडे? ओली भेळ.
तर मित्रांनो, इकडं इतके स्टॉल लागले का बस, प्रत्येक स्टॉलवर कस्टमर आहे, गिराईक आहे. तर प्रत्येकाचा या ठिकाणी चांगला बिझनेस झालेला आहे. तर पुढे जायचंय आपल्याला, पुढे काय ठेवलंय ते बघायचंय आपल्याला. या ठिकाणी पोहे ठेवले, पण हे स्वतःच पोहे खात आहे. स्वतःच त्यांना इतकी भूक लागली का ते स्वतः पोहे खात आहे. त्या ठिकाणी इडली ठेवली आहे, त्यांना पण भूक लागली, ते स्वतः इडली खात आहे. तर इकडे काय तुमच्याकडे? सांबर, सांबर ठेवलंय यांनी. इकडे पाणीपुरीच ठेवली, पाणीपुरीचे जास्त स्टॉल लागले. इकडे काय आहे? इकडे काय ठेवलंय? चॉकलेट कॉफी, इकडे चॉकलेट कॉफी आहे. तर चला पुढे बघूया आपण काय ठेवलंय. इकडं पाववडा, पाववडा ना वडापाव, वडापाव 10 रुपयात वडापाव. इकडे काय ठेवलंय? चणे, चणे ठेवले विकायला. वालाचे दाणे, वालाचे दाणे 10 रुपयामध्ये. इकडे काय आहे? चॉकलेट आणि खारे शेंगदाणे, खारे शेंगदाणे वेगळा स्टॉल भेटला. त्या ठिकाणी ते काय पोंग्यासारखं विकताय बघा ते. तर या ठिकाणी पॉपकॉर्न ठेवले विकायला बघा, पॉपकॉर्न. आणि लहान लहान मुलं सगळे माऊलीचे व्हिडिओ बघताय, त्याच्यामुळे खूप लोक त्याला भेटायला येतात लहान लहान मुलं. या ठिकाणी बघा पॉपकॉर्न ठेवले, पॉपकॉर्न. चलो mauli, चला. mauli अडकलाय गर्दीमध्ये. या बघा गर्दीच खूप झाली या ठिकाणी. चला चला चला, लय गर्दी झाली. या मावशी आल्या इथं भाजीपाला खरेदीला. हे बघा यांनी एवढा भाजीपाला खरेदी केला. कुठे भेटला भाजीपाला?
या शाळेमध्ये.
अच्छा, संपला का आता?
नाही, आहे ना अजून.
या ठिकाणी हे पण आलेत बघा खरेदीला, हे बाळ पण आलंय. आता आम्ही भरपूर स्टॉल बघितले, तर माऊलीला पुन्हा काहीतरी खायचंय, भूक लागली त्याला. तर आता हा व्हिडिओ इथंच थांबवतो मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.